महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेतील पंचांच्या वादग्रस्त निर्णयावरून डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांनी आपल्या दोन्ही महाराष्ट्र केसरीच्या गदा परत करण्याचा निर्णय जाहीर केला आहे. पंचांच्या निर्णयामुळे मला पराभवाला सामोरं जावं लागलं, त्यामुळे पंच कमिटीनं माझ्या पराभवाच्या कारणाची दखल घ्यावी, अन्यथा येत्या दोन दिवसात मी माझ्या दोन्ही गदा कुस्तीगीर परिषदेला परत करेन, असं चंद्रहार पाटील यांनी जाहीर केलं आहे. शिवराज राक्षेला पंचांनी लाथ मारल्याच्या घटनेवरून बोलताना पंचाला गोळ्या घातल्या पाहिजे होत्या, असं वादग्रस्त विधान चंद्रहार पाटील यांनी केलं होतं. त्यानंतर आता पुन्हा एकदा पंचांच्या निर्णयावरून त्यांनी आक्रमक भूमिका घेतली आहे. सांगली जिल्ह्याला मी अठ्ठावीस वर्षानंतर महाराष्ट्र केसरीची गदा मिळवून दिली आहे. पस्तीस वर्षानंतर मी डबल महाराष्ट्र केसरी झालो. तोपर्यंत कुणीही डबल महाराष्ट्र केसरी नव्हतं. ट्रिपल महाराष्ट्र केसरीसाठी उतरणारा मी पहिलाच पैलवान होतो, असंही त्यांनी सांगितलं. इतिहासात असं कधीच घडलं नव्हतं, परंतु आज जसा शिवराज राक्षेवर अन्याय झाला तसाच अन्याय माझ्यावरही झाला होता. ट्रिपल महाराष्ट्र केसरी होताना मला जाणीवपूर्वक हरवण्यात आलं, असा आरोप चंद्रहार पाटील यांनी केला आहे.